काँग्रेस पक्षाचे नवीन जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर यांनी पदभार स्वीकारला असून खासदार कल्याण काळे यांनी पत्रकार परिषदेत महत्त्वाची माहिती दिली आहे. पाहुयात.
हळूहळू हळू काँग्रेसच्या बाजूने वळताय. एखाद्या निवडणुकीमध्ये एम I एमला मतं मिळाली याचा अर्थ असा होत नाही की इथली जनता जनार्दन सगळे एम I एमच्या पाठीशी आहे. मी आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या वेळेला मी लोकसभेला उभा राहिलो तर मला इथल्या सगळ्या मंडळींनी आग्रह धरला होता, काळेसाहेब तुम्ही संभाजीनगर औरंगाबादची लोकसभा लढा. परंतु पक्षाने महाविकास आघाडीमध्ये ती जागा शिवसेनेकडे गेली, मग मला जालन्याला जावं लागलं. हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी वेगळं सांगायची गरज नाही. पण तरी सुद्धा ही जागा निवडून आली असती, शिवसेनेने उमेदवारी खैरे साहेबाला दिली, त्यांच्या पक्षाची उमेदवारी आम्ही वाटप करू शकत नाही, त्यांनी का दिली का नाही दिली वगैरे. परंतु निश्चितपणाने मागच्या वेळेला ते उमेदवार होते, पंचवीस वर्ष वीस वर्ष ते खासदारही राहिले. परत
दलित आणि मुस्लिम करण्यासाठी काय योजना आहे?
काय त्याच्यात एक मुद्दा आहे की काँग्रेस इथे लढलीच नाही ना पक्षचिन्हावर, तुम्ही कसं काय म्हणता दलित आणि मुस्लिम विरोधात गेले? ते सगळे विधानसभेला लढली ना शिवसेना आणि इथंच लढले.
महानगरपालिका सगळे
विधानसभेला विधानसभेत
विधानसभेला पूर्वमधून लढली, विधानसभेला पूर्वमधून काँग्रेसला मतदान विधानसभेला फक्त पूर्वमध्ये पूर्वमध्ये मतदान किती?
एम I am आणि एम I am M I M आणि
पूर्व पूर्वमध्ये सुद्धा काँग्रेस होती, पूर्वमध्ये सुद्धा काँग्रेस होती.
तुम्ही खैरे साहेबांच्या पाठीशी उभे केले नाही असं पण
बरं डॉक्टर साहेब,
तुम्ही अभ्यास करा ना, फक्त
जिल्ह्याची जिल्ह्याची कार्यकारिणी बदलली, शहराची बदलल्या जाणार का? शहरात काँग्रेसचे शहराध्यक्ष चांगलं काम करताय, बदलल्या जाणार.
परवा परवा जेव्हा सात आणि आठ तारखेला मुंबईमध्ये कार्यशाळा प्रदेशाध्यक्ष घेतील त्यावेळेला सविस्तर निर्देश प्रदेशाध्यक्ष देतील, त्याप्रमाणे संघटनेची बांधणी सुरू होईल.
दुसरा विषय आमचा आपण आता राज्यावर केला, मुंबई बॉम्बस्फोट असत, मालेगाव बॉम्बस्फोट असत, भाजपने आरोप केलाय या याला जबाबदार काँग्रेस आहे. जे जे सुटले नाही, नाही बॉम्बस्फोटाला नाही, आरोपी सुटायला जबाबदार काँग्रेस आहे.
बॉम्ब स्फोटाला जबाबदार काँग्रेस आहे, सुटले त्याला काँग्रेस जबाबदार आहे,
हायकोर्ट सुप्रीम कोर्टात जाणार.
जाणारच ना मग. मी ते सांगू लागलो ना, सरकार मला एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री ज्याने असं बोलायला नाही पाहिजे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, की एखाद्या घटनेमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्यातले आरोपी निर्दोष सुटताय, त्यांनी असं स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की मी काही आमच्याकडून कमी पडलं असेल साक्षीदार देताना किंवा एव्हिडन्स देताना, तर आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर साकल्याने परत संशोधन करू, विचार करू आणि सुप्रीम कोर्टात आम्ही आमचा अपील दाखल करू. हे त्यांनी स्टेटमेंट करायला पाहिजे होतं.
कारण की एन I कडे ती केस
का उठलं सुटलं सगळे आरोप काँग्रेसवर लावून मोकळं व्हायचं?
काल जे काँग्रेसने नवीन जखम झालेली आहे गोरंट्याल नावाची, तर ते नाराज करणारी आहे
तुमच्या मतदारसंघात.
नाही नाही काही नाराज नाही.
त्याच्या तुमच्या मतदारसंघात कार्यकर्ते अस्वस्थ आहेत.
स्लीपर केले.
हा, या उत्तर मिळालं बा.
माझ्यावर गेल्या चार पाच दिवसापूर्वीच ही जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांनी दिली आणि निश्चितच माझ्यासोबत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला कमिटीवर प्रतिनिधित्व करण्यासाठी जवळपास सोळा जणांचं एक मोठी टीम माझ्यासोबत प्रदेश काँग्रेस कमिटीने ही आपल्या जिल्ह्यासाठी दिलेली आहे आणि निश्चित या सर्वांच्या सहकार्याने मी आगामी ज्या काही निवडणुका आहे, मग त्या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा सहकार क्षेत्रातील ज्या काही निवडणुका असतील त्या काँग्रेस पक्षाचं प्रथमतः संघटन आणखी मजबूत करून प्रभावीपणे
गेले ना,
जाणारे जा
गेले,
कोण गेलं?
सर्वांचे टपले.
नाही, सतीश चव्हाण त्यांनीच लोकसभेत परत गेले,
सतीश चव्हाणांचे येऊन जाऊन दोन तीनदा इकडे तिकडे गेले ना. काल परवा तर इकडे आले होते, बघ तिकडे गेले. हा, ते येणारे जाणारे त्याला हिशोब घेत नका बसू.
तिकीट घेण्यासाठी आले होते असं.
हा.
हे असं तुम्हाला तुम्हाला असं वाट तुम्हाला असं वाटतं का की काळे साहेबांनी तुमच्यावर ढकलून देऊन मोकळे झाले?
येणारे येत असतील, जाणारे जातील, पण त्यामध्ये नाही, असं काही नाही. आम्ही सर्वजण सोळामध्ये काळे साहेब पण आहेत, त्यामुळे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे आणि निश्चित सर्वांच्या सहकार्याने आम्ही पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, एक काँग्रेस पक्षाचं एक मजबूत संघटन आपल्या समोर निश्चित येत्या काही कालावधीत दिसेलच आणि निश्चित आणखी प्रभावीपणे आम्ही बूथ स्तरावर जास्त मजबूत काँग्रेस करण्याचा प्रयत्न करू. आपण
काँग्रेस मजबूत करण्याचा प्रयत्न करू याचा अर्थ काँग्रेस कमजोर आहे का?
महाविकास आघाडी असेल का?
आणखी मजबूत करणार म्हटलं, कमजोर आहे पण असं नाही म्हटलं,
महाविकास
आम्हाला एकच विनंती करायची आहे.
आणखी जी
महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढणार आहे.
आता ते तो युती आघाडीचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, परंतु आम्ही आमची ताकद मजबूत करून प्रत्येक जागा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कसा लढवेल यासाठी आम्ही आमची तयारी सुरू केली.